मंडळी, ऑलरेडी प्रेमसागरात उडी मारलेला तरुण निघालाय खरोखरची उडी मारायला. चला तर बघूया या उडीवरून होणारी झकास कॉमेडी जी आपल्याला दाखवतायत हास्य जत्रेतले हास्य कलाकार.
शिवा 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 शिवा.
गौरव, तू तू कशाला आलायस इथे?
शिवा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे शिवा. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत शिवा यार.
गौरव,
शिवा, I love you यार.
हळू हळू बोल, आईला आवाज गेला ना खूप मारेल ती.
शिवा.
गप बस. नाही करू शकत मी तुझ्याशी लग्न.
का?
नाही करू शकत गौरव, कारण ऑलरेडी माझं लग्न ठरलंय.
लग्न ठरलंय?
हो, अब मैं पराई एम्युनिटी हूँ गौरव.
एम्युनिटी नसतं ते, अमानत असतं. एम्युनिटी म्हणजे सोय, परक्याची सोय, असा थेट आणि खूप वेगळा अर्थ होतो त्याचा. आणि आता ह्याच्या पुढे माझ्यासोबत इंग्लिशमध्ये बोलायचं नाही. I am London return. ओ या आता अशी कमेंट आहे मला.
हो गौरव, हो तुझं इंग्लिश चांगलं असेल पण माझं अर्थशास्त्र कच्चं आहे ना रे, मला नाही समजत काय काय शब्दांचे अर्थ.
अगं शब्दांचे अर्थ म्हणजे अर्थशास्त्र होत नाही. अर्थशास्त्र खूप मोठं आहे ते, इकॉनॉमी, पैसा खूप मोठा आहे.
हो का?
हा पण शिवा यार ऐक ना, तू जर माझी नाही झालीस ना तर मी तुला कोणाचीच नाही होऊ देणार.
नाही नाही गौरव, गौरव असं बोलू नको.
हा माझी शिवा.
हे बघ गौरव, आईने ऐकलं ना तर खूप गोंधळ घालेल रे ती.
शिवा, ए शिवा,
आई, लप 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 लप.
इकडे इकडे गजनी आहेस, तुझ्या इकडनेच येणार ना, इकडे कशाला लपतो आपण?
सॉरी.
हा शिवा ऐक ना, मी तुला शेवटचं सांगतो शिवा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे शिवा, मला तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे.
नाही गौरव, असं नाही होऊ शकत. किती वेळा सांगू मी तुला?
असं नाही होऊ शकत?
नाही.
तू माझ्यासोबत लग्न नाही करणार आहेस?
नाही.
ठीक आहे, मग इकडनं मी खाली उडी मारेन.
हा, चांगली आयडिया आहे. तू इथून उडी मारून जा, कारण जिन्यात आई भेटेल ना तुला. जा, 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 चल, चल, उडी मार, उडी मार.
ए कोळशेवाडीतला कोळसा. अगं मी जर इकडनं उडी मारली ना, मी डायरेक्ट देवाघरी जाईन.
अय्यो गौरव, पण तू इथे उडी मारून मेला नाहीस तर तुझं आयुष्य व्हीलचेअरवर जाईल रे.
हा
आणि तू माझ्या लग्नात व्हीलचेअरवर आलेलं मला नाही आवडणार.
अबे तू पुढचा विचार कसला करतेस यार? मी उडी मारणार त्याच्यावरती रिॲक्शन दे ना.
अय्यो, ती राहिलीच ना. I'm so sorry.
हा
काकी, काकी, आई, काका, ओंकार, वाचवा,
वाचवा.
शिवा का
वाचवा,
अगं शिवाली
ओरडतेय
वाचवा.
वाचवा वाचवा काय?
सोड तिला.
मारते तुला, थांब.
नाही नाही काय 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 झालं काय?
नाही,
मी काय नाही केलं. ऍक्च्युली तिला असं बोलायचं होतं, गौऱ्याला वाचवा वाचवा, तिने चुकीचं बोलली, वाचवा वाचवा म्हणून असं झालं ते.
परत कसा आलास?
कसं आलो म्हणजे?
मला वाटलं तिथेच थंडीत कुडकुडून मरशील.
3 वर्ष तुम्ही पण होता, तुम्ही का ना मेलात?
आई आहे माझी.
जास्त बोलू नकोस हा. आलास तर आलास, माझ्या शिवाला, माझ्या शिवाला का भेटायला आलास?
आई, आई,
का आलास तू शिवाला भेटायला?
काको, बस, काको, मारायचं नाही मला.
नाही, नाही, गौरव,
मला जर मारलं,
काय काय?
गौरव,
मला जर मारलं ना, बापरे बापरे, मी तू खाली उडी मारीन ना, मी उडी मारीन.
गौरव, नाही, नाही, गौरव, नाही, आई सांग ना गौऱ्याला, आई, आई सांग ना. अगं मी त्याला लग्नाला होकार नाही दिला तर उडी टाकेल तो.
हा
या लफंग्याशी तुझं लग्न लावायचं?
आई,
याच्याशी लग्न लावण्यापेक्षा तुला टकली करून हिमालयात पाठवीन.
हा कुठला ऑप्शन आहे बे? त्यापेक्षा डायरेक्ट हिमालयात पाठव ना, टकले कशाला करताय?
ए तू नाही सांगायचं मला. हा माझी मुलगी आहे ती.
आई,
माझी होणारी बाईक पाहिजे.
जास्त बोलू नकोस.
मारतो उडी, मारतो उडी, मार उडी.
नाही, आई, नाही, सांग ना गं.
माझी मुलगी आहे ती, मी काही करीन, वाटेल ते करीन, दाढी वाढवीन तिची, नाही तर काही करीन, तुझ्याशी लग्न नाही होऊ देणार.
नाही होत ना?
नाही.
आई, आई,
बघा तुम्ही आता लक्षात ठेवा, मी चौथ्या माळ्यावरती उभा आहे, खाली सगळे मुंगी दिसतात, मुंगी मला.
नाही, नाही, नको, नको,
हा? बापरे, सोसायटी वाला.
गौरव,
मग आता नाही ऐकत मी, आता मी जीव देणार आहे. अभि के अभि मला शिवाली सोबत लग्न करायचं आहे, अभि के अभि.
ए मर रे अभी के अभी. ए सोसाइटी वालो देखो रे, देखो ये कुदरा है रे, देखो. ए आओ आओ आओ, इधर मजा है मजा है, फ्री में फ्री में, आओ आओ, देखो देखो मजा है.
आओ,
ए, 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 काय काय झालं काय? वरटाव काय झालं? काय झालं काय?
ए ए बघा बघा.
काका त्याला बघा ना, त्याला बघा, त्याला.
हे वसड काय करतोस काय तिथं?
मोरे,
हा
नाही.
मी सुसाईड करतोय मोरे.
एवढी जोरात झाली तर खाली वॉचमॅनच्या केबिन मध्ये जाऊन कर. अरे अंधार असला तरी दोन बायका इथं आहेत ना, ह्यांच्या समोर करणार आहेस काय? मारण्या धरून थोबाडात तोंडात बघ.
मोरे, अहो मोरे, तुम्ही सुसाईड मधला फक्त सूज पकडलाय, बाकी सगळं साईडला काढलंय.
हा
अहो मोरे,
हा काय रे?
आत्महत्याला इंग्लिशमध्ये सुसाईड म्हणतात मोरे.
मग where you come on the stage you bloody on the स्टेजला काय म्हणतात?
सकाळची पहिली ट्रेन पकडून चिपळूणला जा असं म्हणतात.
वसाड्या, असा अर्थ आहे त्याचा.
मग
अरे मी चांगलं समजत होतो.
जा म्हणताय तुम्हाला.
माझं करिअर धोक्यात नाही यायचं.
नाही, धोक्यात नाही सर.
म्हणजे तसं ना काय?
ओ मोरे का बस हो, मी काय तुमच्या इंग्लिशचे क्लास घ्यायला बसलोय का? मला शिवाली सोबत लग्न करायचं आहे, नाहीतर मी तू खाली उडी मार.
अरे
अरे गौऱ्या, अरे गौऱ्या भाई, काय झालंय काय?
काय सांगू तुला ओंक्या यार, मला या शिवाली सोबत लग्न करायचं आहे. पण तिची अम्मा ठम्मा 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 याच्यात बघ ना यार कसे करतायत अरे, माझं लग्न लावून देत ना शिवाली सोबत यार.
ए देईन ना एक.
कुठं आहे?
फ्री में माझ्या कुठे?
सोसायटी ए माने,
फ्री में माझ्या.
ए बघ,
सोसाइटी वालों, तुम्हें गौरव का आखरी सलाम.
हळू ना बाबा, ए पडशील ना.
नाही पडणार नाही. मला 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 मला
कसलं खतरनाक ऍक्टिंग करते लगा.
हं?
धर तुला 50 रुपये बक्षीस. लय बा धर, अजून 50 धर. दिवार मधलं एक सीन करून दाखव.
माने नाही हो, माने
ए ए ए गौरव, ए द खाली उतर, उतर खाली.
नाही नाही उतरणार नाही.
अरे उतर, मार बाबा थोडे.
मोरे माझ्या जवळ येऊ नका, मी उडी मारीन ना.
ए अरे ये परबीने, ए परबीने, अगं तुझ्या पोरीचं लग्न व्हायचं आहे ना अजून, मग उतरव त्याला खाली, उतरव आधी.
मला अंतर
नाही, ये गौऱ्याशी नाही लावू शकत मी शिवाचं लग्न.
काय नाही, का नाही लावू शकत?
नाही नाही. शी रे.
मला उडी मारलो मग.
शिरे काय शिरे? हा, अरे रसिका तरी माझं लग्न झालं ना तेव्हा तिची आई असंच बोलत होती, पण झालं का नाही सगळं व्यवस्थित? माझ्या मुलं करिअर झालंय का नाही तिचा? नाही. काय परबीने, आपण कुत्रा पालताव त्याला जीव लावताव, कुत्रा आपण आपण पाळलेला की तो आपला होतो का नाही? मग त्याला असा कुत्रा म्हणून पाल ना.
मना कुत्रा म्हणता आहे काय? आता उडीच मारतो, जीव देतो आता मी.
म्हणता बाय. अरे नाही,
कुत्रा म्हणतात. लवकर सांगा, मला शिवाली सोबत लग्न करायचं आहे.
गौरव नाही, आई सांग ना, आई बोल ना.
1 2 3.
नाही गौरव, साडेमाडे राहिलं ना तुझं.
एक मिनिट इकडे येतेस का बेबी?
ए मारशील माझ्या समोर?
तुझ्या समोर मरतोय मी, तर साडे तीनची पडलेली आहे. हा, तरी पण घेतो तुझ्या प्रेमा खातर.
नाही नाही नाही.
साडे माने 3.
गौऱ्या, ए नाही, नाही,
गौरव वर ये रे गौरव, कसं सांगू तुझ्याशिवाय.
नाही,
हाय ना इकडे मी एवढी ऍक्टिंग करशील, इथंच उभा आहे मी, अजून मेलो पण नाही. ओंके लागो, लवकर सांगा, लग्न लावताय का उडी मारू?
थांब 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 थांब, उडी मारू नकोस, थांब.
हा.
ठीक आहे, मी शिवा आणि गौरवचं लग्न लावायला तयार आहे.
ए, बचा! ए, बच्ची! ए, शादी हो गई. आई पाया पडतो, आशीर्वाद द्या.
हो हो.
नाही
ओंकार,
काय रे
काकू, जर तुम्ही गौरी आणि शिवालीचं लग्न लावून दिला तर आपण आत्ताच्या आत्ता अभि के अभि का उडी मारणार. एक,
आई सांग ना गं.
ओके
दोन, तीन.
आई बोल ना गं. तुम्ही असं काय करता यार, साडेमाडे कोण बोलणार?
गौऱ्या मार तिला.
मशा मी
बाबा, असंच पाहिजे.
तुला साडे तीन, साडे तीन पडलं. ए भाई, भाई, एक भाई, भाई,
एक एक एक
भाई, ए भाई, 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 मी लांब राहा, मी लांब राहा, मी लांब राहा.
तू लांब राहा, तू लांब राहा.
ऐक जरा, मी
एक एक मिनिट, एक मिनिट. ओंक्या, तू एवढ्या वेळा घरी येत होतास, मला कधी कळलं नाही तुझं शिवावर प्रेम आहे रे.
आपलं शिवावर प्रेम नाही काकू, शिवा आपल्या बहिणीसारखी आहे.
हा
मग तू का जीव देतोय मग?
मी काय,
शिवा तुझ्या बहिणीसारख्या ना, मग जीव नको देऊ ना, सिंपल आहे.
अरे गौऱ्या, पण माझ्या बहिणीच्या पदरात हे पडलेलं मला नाही बघवणार.
पडलेलं म्हणजे कोण आहे मी? ऍसिडिटी आहे
ओंकार.
म्हणजे काय आहे, काय आहे मी, कोण आहे मी?
ए ओंकार, पण मी तुला त्या नजरेने कधीच बघितलं नाही रे.
तो म्हणतो ना तुला, तुझा भाऊ आहे, तू बहीण आहे. मी त्या नजरेने तुला कधीच बघितलं नाही. मारून खापकन एकच. ओंक्या, तुझी बहीण आहे नाही? हा ऐक ना भाई, हिचं माझ्यावर प्रेम आहे, तुला का जीव द्यायचा आहे? मला लग्न करू दे ना यार.
अरे यार, तुमच्या दोघांचं लग्न झालेलं मला माझ्या उघड्या डोळ्यांनी नाही बघता येणार आहे.
मग बंद करून बघ.
या विनोदावर मी उडी मारणार आहे आता.
ए बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे. काय आपल्या मनात येऊ शकतं व ह्या दोघांचं लग्नापेक्षा आपण जीव दिलेला बरा. नाही, रसिकाचं माझं लग्न झालं ना तेव्हा बऱ्याच लोकांच्या मनात हात आला होता का नाही?
मला हे कळत नाही तुम्हाला सगळ्यांनाच काय इथून खाली उडी मारायची आहे?
काय
माझी मस्करी करताय ना?
कसली मस्करी?
ओंक्या साईडला उतर खाली, उतर खाली.
मी उतरणार मी
आता मी उडी मारतो का? माझी मस्करी करता ना? आता मरतो मी. तुम्हाला काय आमच्या मध्ये यायचं पण मोरे, मला एकच कळत नाही.
अरे हिवनी रप्पा हिवनी
काय ते?
रप्पम
वहिनी वहिनी परब वहिनी.
बर, काय काय काय
हा, काय रे?
कुणाचं लग्न आहे?
अरे या, ए बाजूला इकडे, ए ए ए परबीन बाजूला, ती ही पोरगी दिसते आणि तो पोरगा दिसतोय, तर त्यांचाच लग्न करायचं म्हणतायत बुवा.
हे लग्न हिच्यावर आहे.
हा, याच्यासोबत.
हे नाही जर हिच्यावर लग्न केलं ना, मी ह्याला मिठी मारीन आणि मग उडी मारीन.
अरे पण तुमचं काय मध्येच माने, तुमचं काय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तुला तर लगा लाज वाटायला पाहिजे बेने.
अरे कसली लाज वाटायला पाहिजे? पोरगी तयार आहे, तिची आई तयार आहे, मग कशाला लाज वाटायला पाहिजे?
ती लाग तयार असेल, तुला लाज नको रे, तिला काय कळतंय तो?
म्हणजे
तू इकडं खाली खाली, इकडे पुढे, इकडे पुढं, इथं बाजूला उभा राहायचा.
ये शिवाली, ये इकडं.
बघ कसं दिस
हा बघ. काय झालं?
कसं दिसतंय बघ जरा पुढनं कसं दिसतोय जोडा.
तुझ्या बापानं समोर जोडा बघितला होता? हा
हो बाजूला तू ये इकडं, तू ये बरं इकडं, ये हे तू उभा. हा कस काय दिसतोय जोडा बघितलं का?
अरे माने भाऊ आहे ना मी तिचा, बहीण मानतो मी तिला.
बघितलं का? त्याला लाज वाटते, तुला लाज वाटत ना?
अरे ते बहीण भाऊ आहे, मी तिचा होणार नवरा आहे.
भावाच तरी लगीन करतोय.
अरे मी भाऊ नाही, तो भाऊ आहे, मी होणार नवरा आहे. अरे बाबा देशी हॉटनेस, नीट जा जरा जागेवर राहा.
तू काय वाईस येड झालीस काय रे?
तू येडा झालाय देशी हॉटनेस ऐकून, कळलं काय?
जाऊ तुम्ही ती वाता मला जाऊन लावा काढी मला. मला बघूनच झालं. तू जर लग्न केलं नाही हिच्या बरोबर, पेटत्या अंगानं तुला मिठी मारीन आणि उडी मारीन मी, मग बघीस तू मग.
गप चल.
ए, गप चल काय? सगळंच उडी मारणार असेल तर मी पण उडी मारतो. मी काय जगून करू? मी पण मारतो, चल.
मला हे कळत नाही तुम्हाला सगळ्यांना का खाली उडी मारायची आहे? माझी मस्करी करताना आता मी मरतो.
प्रत्येकाची मतं आहेत ना, प्रत्येकाची मतं आहेत. आता तुझं जर हिच्यावर लग्न नाही झालं म्हणून तुला उडी मारायची आहे?
हा, मारायची आहे.
तुझं जर लग्न झालं म्हणून आम्हाला उडी मारायची आहे.
नाही, मला काय तशी जीव द्यायची इच्छा नाही आहे, पण ह्या दोघांचं लग्न बघायला मला मूडच नाही आहे. काय समजलं?
मोरे, हे काय लॉजिक आहे?
हा? लॉजिक कसलं?
ऐका ना, तुम्हाला रसिकासारखी बायको मिळाल्या ना, कशाला असलात?
हे काय मी हसलो की आता नाक वर गेलं की मी लय क्यूट दिसतो का? क्यूट क्यूट मुवमेंट इथं घातली म्हणून.
एवढ्या सिरियस मुवमेंटला तुम्ही क्यूट मुवमेंट घातलीत, हे सगळं तुमच्यामुळे झालंय. तुम्ही तिकडनं कमेंट पास करता, आम्हाला भोगायला लागतंय. लांबून काय तुम्हाला क्यूट दिसतंय, जवळ येऊन बघा, जवळजवळ मकडी आहे. क्यूट मुवमेंट सांगताय.
ह्याच्यावर मारतो थोडी
थोडीशी मारा, मी तर म्हणतो. हा, माझ्यामध्ये येऊ नका, माझ्यामध्ये येऊ नका. मी माझी मस्करी करताय ना, आता चाललो मी. आता मग मी जीव देईल.
काय चाललंय हे? ए, गप्प बस जरा. शिवाला नको विचारायला की तिला कोण आवडतंय.
हा, विचारा तिला.
शिवा, तुझं गौऱ्यावर प्रेम आहे?
हो आई, माझं गौऱ्यावर प्रेम आहे.
पहिला डाव देवाचा, पहिला डाव देवाचा, पहिला डाव देवाचा.
ए, ती हा बोली ना.
पहिला डाव देवाचा आहे ना, पण गेम आता सुरू होणार आहे.
पहिला डाव देवाचा.
सिरियसली.
वाट वाट चला.
शिवाली, खरं खरं सांग, विचार करून सांग, तुझं गौऱ्यावर प्रेम आहे?
विचार
कोण आहे मी यार? हा?
हो, मी मनापासून गौरवला धरलंय.
अंडरटेकर.
मारू नको ना रे.
धरलंय नाही का, वरलंय असं असतं ते.
ठीक आहे, आपण सगळे मनावर दगड ठेवून
दगड ठेवूया.
शिवाली आणि गौरव यांचं लग्न होईल हे मान्य करूया.
हा.
थांबा थांबा थांबा, होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. नाही, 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 नाही. काय झालं, काय झालं?
हे काय बोलला?
नाही, थांबा, होऊच शकत नाही.
हे काय?
काय झालं?
लग्न करतायत.
यांचं लग्न होणार असेल ना तर आम्ही सगळे जीव देऊ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आजी नको, आजी नको.
काय काय काय
काय?
आजी.
1 2 3. गच्चीची भिंत फोडून
भिंत फोडून आले.
आम्हाला पण जीव द्यायचा.
गौऱ्या आणि शिवालीचं लग्न जर होणार असेल तर आम्ही दोघं पण जीव देऊ.
प्लीज गौरव.
असं काय करताय? आपल्या लग्नासाठी इतके सगळे जण जीव देत आहेत. मला अजिबात नाही चालणार आहे. एवढ्या लोकांचा जीव जाण्यापेक्षा तू उडी मार.
करशील? एवढं करशील? आणि किती मुद्दाम करताय तुम्ही? चांगली जेटची खुर्ची सोडून इकडे आलात. तुम्हाला काय काम धंदे नाहीत काय? तुम्हाला पण काय काम धंदे नाहीत काय?
गौरव,
जाऊन जाऊन बसा. तुम्हाला आहे ना काम धंदे, वाजवा मग. काय गौरव गौरव लावलंय?
वा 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 वा, सोसायटीतले सगळे जण माड होते जे जीव त्याला निघालेले, पण जीव ओवाळून टाकावे इतका छान झाला परफॉर्मन्स. वा वा प्रसादा.
वा वा, लंडन रिटर्न welcome back. वा गौऱ्या, आम्ही खूप मिस केलं तुला.
लंडन. येस.
मी पण सर.
आणि तुझ्या येण्यामुळे तू ज्या एनर्जीनी काम करतोस, ज्या काय म्हणूया, एका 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 वेगळ्या झपाटल्यासारखं काम करतोस तू, तर ती एनर्जी, ते झपाटले पण आज पुन्हा एकदा अनुभवायला मिळालं, त्याबद्दल thanks.
Thank you.
मस्त होता विषय आणि मॅड मॅड कॅरेक्टर्स होती सगळी. ईशा मस्त, शिवा मस्त, तो इतकं बावळट कॅरेक्टर होतं पण खूप सोपं गेलं त्यामुळे तुला. <laughs> नाही, मजा आली. सावत्या, ओमकार मस्त, छोट्या छोट्या भूमिका होत्या पण रंगत आणली तुम्ही सगळ्यांनी. बहारदार, फॅन्टॅस्टिक.
सई.
मॅड परफॉर्मन्स होता गौऱ्या. असं वाटत होतं की भारतातलं एक वादळ गेलंय कुठेतरी आणि आज ते वादळ परत आलं आणि आम्हाला हायसं वाटलं. मजा आली तुला बघून खूप दिवसांनी. मस्त कॅरेक्टर्स होती सगळे आणि वेगवेगळ्या पर्सनॅलिटीचे वाटत होते, इतकं तुम्ही छान केलं. मजा आली, मॅड होता परफॉर्मन्स.